भीम नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि Mission Maharashtra न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी यावेळी प्रभाग क्रमांक सात मध्ये आहे आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये तीन जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते काँग्रेसचे आलेले आहेत आणि एक नगरसेवक जो आहे तो बहुजन समाज पार्टीचे आलेला आहे. मी सध्या काँग्रेसच्या जे ज्या नगरसेविका निवडून आलेल्या आहेत कल्पना राजेंद्र द्रोणकर, मी त्यांच्या निवासस्थानी आहे. ताई जय भीम, कसे आहात
जय भीम. छान आहे एकदम.
तुम्ही? राजेंद्र द्रोणकर साहेबांचं स्वप्न पूर्ण केलं, काय सांगाल?
हो बिलकुल. माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं की नगरसेवक बनायचं म्हणजे बनायचं, तर मी ते स्वप्न पूर्ण केलं.
राजा द्रोणकर साहेब नेहमी म्हणायचे की मला नगरसेवक बनायचं आहे, परंतु नाही नाही बरोबर आहे, पण त्यांची सुद्धा एक इच्छा होती की ते सुद्धा लोकप्रतिनिधी बनावे म्हणून, कारण ते सर्वांचे लाडके होते आणि तुम्हा त्यांची एक इच्छा अशी होती की माझी पत्नी सुद्धा नगरसेवक बनावी, परंतु आता ते हयातीत नाहीये, परंतु त्यांची छाया सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही नगरसेविका झाले, काय सांगाल?
त्यांना नाही बनायचं होतं, त्यांना मलाच बनवायचं होतं. हम्म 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 हो. मला हेच म्हणायचे आहे की माझे पती इतक्या वर्षापासून राजकारणामध्ये होते, त्यांचं सर्व लोकांमध्ये भरपूर ओळख होती, त्यांचे कामं होते, तर त्याच्यामुळं इलेक्शनमध्ये मला त्यांच्या कामाच्या आणि मी पण महिला काँग्रेसचे अध्यक्ष आहे, त्यामुळे मला भरपूर प्रतिसाद मिळाला आणि माझ्या पतीचे पण श्रेय आहे याच्यामध्ये. तर मी माझ्या निवड उमेदवार मिळाली आणि मी निवडून आली, याचे श्रेय मी माझे मार्गदर्शक डॉक्टर नितीन राऊत साहेब आणि माझे पती राजा द्रोणकर यांना देते.
ताई, आता तुम्ही नगरसेविका झालेले आहात आणि प्रभाग सात हा खूप म्हणजे मोठा असा प्रभाग आहे आणि तीन नगरसेवक जे आहेत ते काँग्रेसचे आहेत, एक बसपाचा आहे.
हम्म हम्म
कशा प्रकारे व्यूहरचना करणार आहात तुम्ही विकासाची?
आम्ही आम्ही सर्वात आधी आम्ही पट्टे वाटपचा मुद्दा उचललो. तर आम्ही तीनही नगरसेवक जे काँग्रेस पार्टीचे निवडून आलेले आहोत, आम्ही पूर्ण प्रभागामध्ये पूर्णपणे विकास करू. आम्ही मिळून समंजस्य साधून पूर्ण प्रभागामध्ये आम्ही छान विकास करायचा प्रयत्न करू.
असं तर नाही की वेगवेगळ्या म्हणजे वस्त्यांच्या विकासासाठी वेगवेगळे नगरसेवक, म्हणजे तीन नगरसेवकांनी असं वाटून घ्यायचं की पूर्ण प्रभागाचा विकास कराल?
नाही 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 आम्ही पूर्ण प्रभागाचा विकास तीनही उमेदवार होते जे तीनही नगरसेवक ते मिळून करू आम्ही.
किती स्लम भाग आहे या परिसरात?
भरपूर स्लम भाग आहे.
बाराखोलीला आहे, परत इकडे लष्करीबाग भोसलेवाडीला आहे, कुराटका पेठ आहे, बाळाभाऊ पेठला आहे. स्लम एरिया भरपूर प्रमाणात आहे. तिथे सांडपाण्याच्या सोय नाही, स्वच्छ पाणी येत नाही आणि पट्टे वाटपचा मेन मुद्दा आहे. तर आम्ही पट्टे वाटपच्या मुद्द्याला आधी प्रथम प्राधान्य देऊ.
ताई, बरोबर आहे तुमचं की पट्टे वाटपांचा मुद्दा तर हा आहेच, पण तुमच्या मतदार क्षेत्रामध्ये तुम्हाला माहिती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय आहे आणि इंदोरा मेट्रो स्टेशन सुद्धा आहे.
हम्म हम्म
स्थानिकांना रोजगार मिळायला हवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयामध्ये, परंतु स्थानिकांना रोजगार नाही मिळत.
हम्म हम्म मिळेल ना. हॉस्पिटलचं काम हॉस्पिटलचं काम सुरू आहे.
तुम्ही काय प्रयत्न करणार,
हॉस्पिटल सुरू झाल्यानंतर भरपूर उत्तर नागपूरच्याच लोकांना तिथे रोजगार मिळेल.
कशा प्रकारे तुम्ही कसं द्याल?
गाडी स्टँड पासून राहील, तिथे हॉस्पिटल्स आहेत, हॉस्पिटल आहे आणि परत
नाही नाही स्टँड पासून ते सायकल स्टँड वगैरे हे वगैरे वगैरे हे तर टेंडर निघतो, परंतु मला एक गोष्ट सांगा, तुमच्या या या प्रभागामध्ये जे शिक्षित मुलं आहेत, शिक्षित बेरोजगार आहेत, त्या त्या त्यांनाच तिथे रोजगार मिळायला हवा.
कॅन्टीन राहील. हम्म हम्म हो, आमचा प्रयत्न हाच असेल की आपण आपल्या उत्तर नागपूरच्या युवक युवतींना जास्त जास्त त्या हॉस्पिटलमध्ये रोजगार मिळावा, हाच प्रयत्न.
महिलांसाठी काय प्रयत्न राहील प्रभागातील?
महिलांसाठी पण आमचा महिला बचत गट आहे, सशक्तीकरणाचा प्रयत्न राहील आणि महिलांना पण कसं त्यांचे उद्योग वगैरे वाढवता येईल याच्याकडे लक्ष दिलं जाईल.
आता तुमच्या प्रभागामध्ये अ, झोपडपट्टी जास्त आहे, मायानगर आहे, विद्यानगर आहे, पंजाबी लाईन आहे, लष्करी बाग आहे.
हम्म
म्हणजे साधा म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की सत्तर टक्के जो परिसर आहे तो तुमचा या प्रभाग सात मध्ये झोपडपट्टीचा परिसर आहे.
हो.
त्या भागातील जे नागरिक आहेत त्यांना मूलभूत ज्या सुविधा असतात त्या मिळत नाही.
हम्म हम्म
त्यांना पाण्याची समस्या आहे, त्यांना गटारीची समस्या आहे, त्यांचे मुलं उच्च शिक्षण घेऊ शकत नाही.
हम्म
महानगरपालिकेच्या शाळा आज गायच्या गोठं झालेला आहे.
हम्म
तुमचा काय प्रयत्न राहील?
आम्ही याला प्राधान्य देऊ की एनएमसीच्या शाळेचा दर्जा आम्ही एनएमसीच्या बंद पडलेल्या शाळा सुरू करू आणि तिथे इंग्रजी माध्यमच्या शाळा सुरू करू. हाच आमचा प्रयत्न राहील, जेणेकरून मुलांना, सर्व गरीब मुलांना इंग्र अंग्रेजी माध्यमातून उच्च शिक्षण मिळता येईल.
तुम्हाला माहिती असेल ओसीडब्ल्यू मध्ये आता स्लम भागातील जे नागरिक आहेत त्यांना पाण्याचं बिल हे महिन्यात महिन्या महिन्यानी येत आहे आणि सर्वाधिक येत आहे.
हम्म
खायची सोय नाही.
हातावर अन्न आणि पानावर खाणे अशी परिस्थिती गरिबांची आहे आणि त्याच गरिबांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे.
हम्म.
मग त्यांचा ओसीडब्ल्यू पाण्याचं बिल पाठवते, इलेक्ट्रिक बिल अधिकाधिक वाढलेलं आहे. मग अशा मध्ये तुमचा काय प्रयत्न राहणार?
आम्ही त्याच्यासाठी पण प्रयत्न करू, कारण आम्ही मीटिंग वगैरे घेताना लोकांसोबत आम्ही परस्पर बोलताना आम्ही त्यांना हा त्यांना आम्ही शब्द दिला आहे की ज्या प्रकारे पाण्याचे बिल जास्त येत आहेत त्याच्यामध्ये आम्ही कमी करण्यासाठी प्रयत्न करू.
Talk to talk one.
परत अशुद्ध पाणी येत आहे, चोवीस बाय सेव्हनचे दाखवतात, पण आम्ही लोकांना भरपूर दोन
तुमच्या परिसरामध्ये कुराटपेठ म्हणून आहे, माहिती आहे माहिती आहे तुम्हाला?
हम्म माहिती आहे.
त्या कुराटपेठमध्ये या अगोदर नगरसेवक जे होते ते काँग्रेसचे होते, संदीप सहारे होते ना, परंतु तिथे अद्यापही विकास झालेला नाही.
हम्म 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 हो.
कुराटकर पेठचे नागरिक आजही नाराज आहेत. त्याप्रमाणे कुराटकर पेठचा विकास व्हायला हवा, त्याप्रमाणे झाला नाही. तुमचा काय प्रयत्न राहणार?
आम्ही प्रत्येक भागामध्ये विकास आणि स्वच्छता, पाण्याचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू. बहुतेक आधीचे नगरसेवक जे होते त्यांना निधीचा अभाव झाला असेल, कारण सात वर्षा दोन हजार सतरा नंतर इलेक्शन झाले नाही, तर त्यांना पण भरपूर प्रमाणात नंतर निधी मिळाली नाही, त्याच्यामुळे त्यांचा विकास, वस्तीचा विकास झालेला नाही. पण आम्ही तो आता पूर्ण करायचा प्रयत्न करू.
म्हणजे एकूणच सांगायचं म्हणजे तीन तुम्ही तीन नगरसेवक जे आहात ते काँग्रेसचे आहेत.
हम्म.
अभिषेक शंभरकर आहे, एक तुम्ही आहात कल्पना राजा द्रोणकर, आणि तिसरं कोण आहे?
हम्म. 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 आसिफ शेख.
आसिफ शेख.
हम्म.
तीनही म्हणजे काम म्हणजे विकास करण्यासाठी तत्पर आहात, पण तुम्ही विरोधी पक्षामध्येच राहणार.
हम्म. हम्म.
महापौर जो आहे तो संभावित भाजपचा राहणार.
हम्म.
मग निधी खेचून कसा आणणार?
आता बघा, जस्ट मी पण पहिल्यांदा निवडून आलेली आहे. आता जोपर्यंत आम्ही हाऊसमध्ये जात नाही, मी पण शिकायचा प्रयत्न करेन. आमच्याकडे प्रत्येक युवक स्ट्रॉंग आहे, युवक स्ट्रॉंग आहे आणि नेतृत्व करणारे आहेत.
अभिषेक शंभरकर आहे ना तुमच्या,
हो आहे ना, ते पण सभापती झालेले आहेत. तर आम्ही मिळून कसं आम्हाला जास्तीत जास्त निधी आमच्या प्रभागासाठी काढता येईल याच्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करू आणि छान प्रकारे विकास करू.
सत्ताधारी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील, निधी देणार नाही आणि लोकांमध्ये तुमची निगेटिव्हिटी होईल. मग यासाठी कसा म्हणजे विकास निधी आणणार?
आता सत्ताधारी कसे आहेत हे सर्व लोकांना माहिती आहे, पण आम्ही पण स्ट्रॉंग आहोत, काँग्रेस पक्ष स्ट्रॉंग आहे, आम्ही आमच्या प्रकारे निधी काढू.
आमदार तुमचे आहेत ना,
हो, आमदार आमचे आहेत ना, आणि आम्ही पण सगळं कॅन्डिडेट आम्ही सक्षम आहोत.
आमदार आमदार आणतील का? आमदार निधीतून विकास कराल का काही?
आम्ही सध्या महानगरपालिकेतून निधी ओढून विकास करायचा प्रयत्न करू.
नाही, पण नगरसेवकाला आमदार निधीतून, खासदार निधीतून सुद्धा निधी मिळतो, माहिती आहे का तुम्हाला?
जर आमदार निधीमधून आम्हाला फंड राहील तर आम्ही तो पण प्रयत्न करू.
मला ताई एक गोष्ट सांगा, तुम्ही एक अजेंडा काँग्रेसचा तयार केलेला आहे, त्या अजेंडामध्ये पाच वर्षाचा तुमचा आराखडा तुम्ही तयार केलेला आहे की आम्ही अशा प्रकारे आमचा काँग्रेसचा अजेंडा आहे आणि निवडून आलं तर आम्ही अशा प्रकारे विकास करणार. पाच वर्षात करणार?
बिलकुल करणार.
काय काय विकास काम आहेत,
आमच्या अजेंडामध्ये जे दिलेलं आहे, शिक्षण, आरोग्य, शा-, शाळेंचा दर्जा वाढवणं हा अजेंडा आहे आमचा.
काय अजेंडा आहे? रोजगार,
रोजगार वा-, रोजगार देणं, महिलांना सशक्तीकरण करणं.
महिला सशक्तीकरण करणं.
हम्म, हम्म, हम्म. जे आम्ही मुद्दे दिले आहेत ते आम्ही पाच वर्षात पूर्ण करायचा प्रयत्न करू.
मतदारांनी तुम्हाला भरभरून असं मतदान केलेलं आहे सर्वाधिक, काय सांगा, काय आभार कसे मानाल त्यांचे?
हम्म, हम्म. प्रभाग सातच्या सर्व मतदारांना मी धन्यवाद देते की त्यांनी भरपूर प्रमाणात आमच्यावर विश्वास दाखवून मला भरपूर मतांनी विजयी केलं आणि मला माझ्या कॉम्पिटेटिव्ह मध्ये सर्वात जास्त लीड मिळाली, साडेपाच हजाराची लीड मिळाली आहे. त्याबद्दल मी सर्व मतदारांचे मनापासून धन्यवाद देते. जय भीम, जय संविधान.
निश्चितच. तर ह्या होत्या कल्पना राजा द्रोणकर. कल्पनाताई ज्या आहेत त्या विकासास विकास करण्यासाठी तत्पर आहेत प्रभाग सातचा. कधीही तुम्ही चोवीस बाय सात ते नगरसेवक असताना आता सेवकच राहतील, ते नागरिकांच्या सेवेतच ते काम करणार आहेत. चोवीस बाय सात ते नागरिकांच्या सेवेत राहणार आहेत. ज्याही समस्या असतील ते सोडवण्याच्या पुरेपूर पाच वर्षामध्ये प्रयत्न करणार आहेत. त्यांनी जो अजेंडा दिलेला आहे तो अजेंडा पाच वर्षात पूर्ण करण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. आणि त्यांच्या सोबत जे आहेत उत्तर नागपूरचे आमदार नितीन राऊत हे त्यांच्या पाठीशी आहेत. मग उत्तर नागपूरच्या आमदारांचा जर साथ त्यांना असेल, जरी ते विरोधामध्ये बसलेले असतील तरी सुद्धा प्रभाग सातच्या ते सर्वांगीण विकास करणार आहेत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ताई.
खूप खूप धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
तर तर आपण बघत रहा I B M T V nine news, mission Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन मात्र दाबायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.